आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पालम तालुक्यातील भोगाव येथील दक्षिणमुखी महारुद्र मारुती मंदिर येथे दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी 11 बामणांच्या हस्ते महापूजा, महाआरती, महाअभिषेकाचं आयोजन हे शिवसेना जिल्हा प्रमुख माधव कदम यांच्या वतीने करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दीर्घ आयुष्य मिळावे व त्यांचे आरोग्य चांगले राहावे ही प्रार्थना दक्षिणमुखी महारुद्र मंदिर भोगाव येथे करण्यात आली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख एकनाथ लोखंडे, विधानसभा प्रमुख चंद्रकांत सूर्यवंशी, विधानसभा समन्वयक शिवाजी शिंदे, पूर्णा तालुका प्रमुख प्रकाश कळारे, पालम तालुका प्रमुख भाऊसाहेब पोळ, तालुका संघटक संतोष शिंदे, पूर्णा शहर प्रमुख विशाल किरडे, गंगाखेड शहर प्रमुख अर्जुन पूर्णाळे, गंगाखेड तालुका प्रभारी संघटक गोविंद बोबडे, पूर्णा शिवसेना युवासेना शहर प्रमुख अंकित कदम, उपशहर प्रमुख गोपाळ बोबडे, पालम उपतालुका प्रमुख भानुदास कराळे, पालम युवासेना तालुका प्रमुख संदीप चाळक, गंगाखेड येथील सोमनाथ फड, मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे देवजी कळनुरे, तालुका प्रमुख लिंबाजी वावळे, उपतालुका प्रमुख काशीनाथ खोडे, भोगाव ट्रस्टचे अध्यक्ष मारुतराव ढगे, संदीप ढगे, ज्येष्ठ शिवसैनिक सोनाजी ढगे, राजू लोखंडे, बाबुराव डाकोरे, चेअरमन माऊली बुचाले, गणप्रमुख बालाजी भोसले, हरी पाटील सूर्यवंशी, अर्जुनराव देसाई, उपसरपंच त्र्यंबकराव खैरे, नंदू देसाई, नवरजी दत्तराव सूर्यवंशी, भगवान खैरे, गंगाधर सूर्यवंशी, गोविंद दाडे आदींसह परभणी जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक महिलांचा सहभाग होता. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विधानसभा प्रमुख चंद्रकांत सूर्यवंशी सह अनेक शिवसैनिकांनी रक्तदान करून मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला आहे.
आपला पाठीमागे त्याचे आशीर्वाद शिंदे साहेबाच्या, त्याचे अशीच कीर्त वाढत राहावाय, आम्ही सहकार्य देऊ.
आमच्या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व, लाडकंच नव्हे तर या ठिकाणावर सर्व जनसामान्यांना असणारं त्या ठिकाणावर आपल्या कार्यानं भारावून टाकणारा असणे एकनाथजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. आणि त्या वाढदिवसानिमित्त आमच्या पूर्णा तालुका, गंगाखेड तालुका, पालम तालुका आणि सोनपेठ तालुका याच्यातले सर्व पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ पदाधिकारी श्री क्षेत्र भोगाव मारुतीचे या ठिकाणी येऊन भोगावच्या मारुतीला महारुद्र अभिषेक अशा प्रकारचा आमचा सन्मान्य जिल्हाप्रमुख आणि सर्व कार्यकर्ते यांच्यातर्फे आमच्या श्रीमान साहेबांना दीर्घ आयुष्य लाभावं अशा प्रकारच्या आम्ही या ठिकाणावर मारुतीकड प्रार्थना केलेली आहे. आणि ही प्रार्थना आमचा मारुतीराया 100% खरं करून दाखवतो. म्हणून आम्ही आज
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री भाई एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भोगाव, तालुका पालम येथे महाअभिषेक आमचे जिल्हाप्रमुख माधवरावजी कदम यांच्या नेतृत्वाखाली ठेवण्यात आला होता. वाढदिवसानिमित्त साहेबाला लाख लाख शुभेच्छा.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित झालेले आमचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्ववादी विचार पुऱ्या महाराष्ट्राला ज्वलंतपणाने सांगणारे आणि हिंदुत्वाची तोफ आपले मशाल पुऱ्या महाराष्ट्रात फिरणारे आमचे लाडके एकनाथ शिंदे साहेब यांचा आज वाढदिवस असल्यामुळे आम्ही गंगाखेड, पालम, सोनपेठ आणि पूर्णा तालुक्यातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेलो आहेत. महारुद्र भोगाव येथील कार्यक्रमासाठी अभिषेक सर्वांनी उपस्थित राहून इथं कार्यक्रम केलेला आहे आणि महाआरतीसुद्धा केलेली आहे. बाळासाहेबांची विचारधारा पुऱ्या महाराष्ट्राला नव्हे तर अख्ख्या पुऱ्या भारताला आणि पुऱ्या जगाला एकनाथ शिंदे साहेबांना दाखवून दिलं की विचारधारा ही वारसा होऊ शकते, पण वारसाने जे जन्मलेले ते मुलं ते वारसा कधीच होऊ शकत नाही. ही प्रेरणेनं सगळं महाराष्ट्र आज आहे ना, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या हे जागृतीनं पूर्ण जोमानं कामाला लागलेलं आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व जण हार्दिक शुभेच्छा देतो.
परभणी जिल्हा आणि पालम तालुक्यामध्ये 360 गंगेपासून गंगाखेड निर्माण झालं. नवनंदीग्रामापासून नांदेड जिल्हा हे सुप्रसिद्ध झालं. परभणी जिल्ह्यामध्ये आणि पालम तालुक्यामध्ये पंचकृषी ग्रामस्थ भोगाव नगरी या गावाला आणि पंचकृषी ग्रामस्थ भोगाव नगरीमध्ये हनुमंतरायाचे असणारे हे महाराष्ट्र राज्याचे असणारे तथा विधिमान नेतृत्व महाराष्ट्राचे करणारे एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आज दिनांक 9/2/2024मध्ये आज वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातून आणि पंचक्रोशीतून समस्त परभणी जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख माधवरावजी कदम आणि सर्व पूर्णा, गंगाखेड, सोनपेठ सर्व तालुक्यातले सुद्धा पदाधिकारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेबाला असणारा एकच आहे, हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरशिव सेनापती मान्य बाळासाहेब ठाकरेची शान, दिघे साहेबाचा मान, शिवसेनेचा धनुष्य बाण ही असणारी ध्वज फडकण्यासाठी माधवराव असणारे कदम साहेबांनी असणारा संकल्प केलेला आहे. 11 रुद्राचा असणारा भोगावच्या मारुतीला मी अभिषेक. पुत्र असावा बाळसरावणासारखा, मित्र असावा धनुर्धर अर्जुनासारखा, राजा असावा शिव छत्रपती शिवाजी महाराजासारखा, तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असावा एकनाथरावजी शिंदे साहेबासारखा. तरच या महाराष्ट्रात हे मजा, नाहीतर परिपूर्ण 5 वर्ष तरी पुन्हा लागल भोगावं लागल सजा. म्हणून सर्वांना यंत्रणा या ठिकाणी षडयंत्रणा चालू झालेली आहे, तफावत वाढावं लागलेली आहे. म्हणून सर्व महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचा आशीर्वाद कोटी कोटी असणारा धन्यवाद देऊन शिनी एकनाथरावजी शिंदे साहेबाला नामांकित करण्यासाठी जयघोष केलेला आहे. धन्यवाद.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं परभणी जिल्ह्यातर्फे पालम तालुका येथील खूप मोठं भोगाव मारुती मंदिर आहे, भोगाव तीर्थक्षेत्र आहे आणि आज आम्ही सर्व शिवसैनिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी साहेबांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून जशी साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासून जशी जशी कामं चांगली होत आहेत याच्यापेक्षा जास्त कामं अजून त्यांच्या हातून होत आणि आमचे साहेब 2024 नंतरसुद्धा मुख्यमंत्री राहोत. तसेच साहेबांचे आरोग्य चांगल्या पद्धतीने अजून चांगले दीर्घायुष्य लाभो यासाठी आम्ही सर्व शिवसैनिकांनी इथं अभिषेक केलेला आहे आणि मी जिल्हाप्रमुख या नात्यानं साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी साहेबांना उदंड आयुष्य देवो हीच आज या मारुतीचरणी प्रार्थना करतो. जिल्ह्यातले सगळे भाविक इथं येत आहेत, साहेबांना उदंड आयुष्य लाभो त्यांच्यासाठी प्रार्थना करतायत आणि जिल्ह्यामधून सगळे पदाधिकारी सोनपेठ, गंगाखेड, पालम, पूर्णा इथले सगळे पदाधिकारी शिवसैनिक इथं जमले आहेत.